रामकृष्ण हरी माऊली. लक्ष्मीनारायण भक्ती क्रिएशनमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मी आज Hanuman jayanti विशेष सुंदर असा पारंपरिक palna म्हणणार आहे, तर घ्या पाळण्याचा आनंद.
पहिल्या दिवशी झाला आनंद, माता अंजनी होती वनात, शिवशिव जप करी मनात, पोटी जन्मले बाळ हनुमंत, जो बाळा जो जो रे जो. पोटी जन्मले बाळ हनुमंत, जो बाळा जो जो रे जो. चैत्र महिन्याच्या पौर्णिमेला बाळ मारुती आला जन्माला, फळ समजला वर सूर्याला, जो बाळा जो जो रे जो. फळ समजला वर सूर्याला, जो बाळा जो जो रे जो. सूर्य धराया मारुती गेला, इंद्रयुद्धाशी धावून आला, वज्र मारला उजव्या कुशीला, इंद्राने मारुती मूर्छित केला, जो बाळा जो जो रे जो. इंद्राने मारुती मूर्छित केला, जो बाळा जो जो रे जो. पिता पवन धावोनी आला, बाळ हनुमंत हाती घेतला, वर मागोनी घेतला देवाला, वज्रदेह करी मारुतीला, जो बाळा जो जो रे जो. वज्रदेह करी मारुतीला, जो बाळा जो जो रे जो. अंजनी माता सांगते खून, बाळा आहे तुला गुप्त कैपीन, जो ओळखील तुझी ही खून, जाऊनी धरी त्याचे चरण, जो बाळा जो जो रे जो. जाऊनी धरी त्याचे चरण, जो बाळा जो जो रे जो. रावणाने पळवली सीता लंकेत, रामवनात शोधू लागला, हनुमंत त्याच्या पडला दृष्टीस, जो बाळा जो जो रे जो. हनुमंत त्याच्या पडला दृष्टीस, जो बाळा जो जो रे जो. भेटले दोघे राम लक्ष्मण, ओळखली त्यांनी गुप्त ती खून, मारुतीला झाली आठवण, प्रभू रामाचे धरले चरण, जो बाळा जो जो रे जो. प्रभू रामाचे धरले चरण, जो बाळा जो जो रे जो. दास हनुमंत लंकेत गेला, सीता माता होती अशोकवनात, रामाची मुद्रिका दावे मातेस, सीता मातेचे धरले चरण, जो बाळा जो जो रे जो. सीता मातेचे धरले चरण, जो बाळा जो जो रे जो. मारुती बोले सीता मातेस, आज्ञा द्यावी मज फळे खाण्यास, अशोकवनाचा केला विध्वंस, जो बाळा जो जो रे जो.
रावणाचा केला विध्वंस जो बाळा जो जो रे जो. मारुती गेला रावण सभेला, शेपटीचे आसन रचू लागला. रावणापेक्षा उंच तो झाला जो बाळा जो जो रे जो. रावणापेक्षा उंच तो झाला जो बाळा जो जो रे जो. रागाने क्रोधाने रावण बोलला, आज्ञा दिली रामसेनेला, मारून टाका या वानराला जो बाळा जो जो रे जो. मारून टाका या वानराला जो बाळा जो जो रे जो. ब्रह्मदेवाने केले टिप्पण, मारुतीने केले लंका दहन. सीतामाईच्या चरणी लागून रामा हाती दिले ब्रह्मलिखाण जो बाळा जो जो रे जो. रामा हाती दिले ब्रह्मलिखाण जो बाळा जो जो रे जो. मारुती जन्माचा पाळणा गाईला, तन मन धन लागे चरणाला. झुला झुलवा अंजनी सुता जो बाळा जो जो रे जो. झुला झुलवा अंजनी सुता जो बाळा जो जो रे जो. या ग बयानो झुला झुलवा जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो. श्री रामचंद्र की जय, पवनसुत हनुमान की जय.
पाळण्याचे हे पुष्प मी हनुमंताच्या चरणी अर्पण केले आहे, तेही सेवा मान्य करून घेतीलच. पण तुम्हाला हा palna कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक करा. अशा सुंदर सुंदर भजन भारूड गवळणीसाठी सबस्क्राईब the channel.